नाशिक येथे भर पावसात आक्रोश मोर्चाचं शासनाला आव्हान देण्यात आलं. हजारो शेतकरी उपस्थित. रिमझिम पावसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माननीय शरदचंद्र पवार साहेब वतीने करण्यात आलेला मोर्चा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, सातबारा कोरा करण्यात येईल आश्वासन, शेतकऱ्यांच्या समस्या यावर नाशिक ईदगाह मैदान येथून काढण्यात आलाय. हजारो शेतकरी सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेले त्र्यंबक नाक्यापासून खुल्या जीपमध्ये सहभागी झालेल्या बैलगाडी, ट्रॅक्टर निघालेल्या मोर्चा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यानंतर सभेचं रूपांतर झालं. याप्रसंगी महाराष्ट्रातून तसेच जिल्ह्यातून आलेल्या सर्व विविध मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आपला आक्रोश या ठिकाणी सादर केला आहे. न पाळलेल्याने कारणास्तव मोर्चा या ठिकाणी करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब पक्ष गटाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अनिल देशमुख, राजेश टोपे, राजेंद्र आव्हाड, हर्षवर्धन पाटील, खासदार नितीन निलेश लंके, खासदार बाळूमामा म्हात्रे, खासदार धैर्यशील मोहिते, आमदार रोहित पवार, आमदार सुषमा गावंडे, आमदार सुनील भुसारा, महबूब शेख, जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहर अध्यक्ष गजानन शेलार, गोकुळ पिंगळे, आमदार सुनील भुसारा, मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहर अध्यक्ष गजानन शेलार, गोकुळ पिंगळे, त्याचबरोबर सर्व जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी, मान्यवरांनी सहभागी झालेले आक्रोश मोर्चासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या आक्रोश मोर्चामध्ये झालेल्या या ठिकाणी आपले मत व्यक्त केले. Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, युवकांचे नेतृत्व रोहितदादा पवार, आमचे अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, जयंत पाटील साहेब, नितीन आव्हाड साहेब, देशमुख साहेब, सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांतदादा पाटील, शहराचे अध्यक्ष गजानन शेलार यांच्या अतिशय मेहनतीमुळं हा मोर्चा यशस्वी झाला आहे. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठीचा हा मोर्चा होता. लोकांचा जो आक्रोश आहे तो सरकारपर्यंत मांडण्याचा आमचा प्रयत्न होता. त्याला बऱ्याच चांगलं यश मिळालं आहे असं मला वाटून आहे. निश्चितपणानं इथून पुढे सरकारने दखल घेऊन लोकांना हवी असलेली कर्जमाफी द्यावी ही आग्रहाची विनंती आम्ही सरकारकडे जिल्हाधिकारी माध्यमातून केलेली आहे आणि निश्चितपणानं सरकार त्यावर काही करायला प्रयत्न करेल. धन्यवाद.
निवेदन होतं आणि काय सकारात्मकता
मागे घे ना.
आज आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये महामोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्रातला झाला आणि यामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामधून आलेले निवेदन याचा एकत्रित करून मागण्यांचं पत्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडून आम्ही त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. तर दोन विषय आम्ही घेतलेले आहेत की सातबारा कोरा करणे, तत्काळ या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 हेक्टरी देणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्यामध्ये विम्याचा असेल विषय, GST असेल, अनेक प्रश्नाच्या संदर्भातून आम्ही हात घातलेला आहे. आम्ही विनंती केली आहे की आमचा हा प्रश्न कांद्याला या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भातून महत्त्वाचं या ठिकाणी निर्णय घेतलेला आम्ही त्या बाबतीत निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आम्ही विनंती केलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना की आपण स्वतःहून मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातून एक बैठक लावावी. हा आमचा संदेश आपण मुख्यमंत्र्यांवर पोहोचवावा आणि मला वाटतं की मुख्यमंत्र्यांच्याकडं जिल्हाधिकारी तशा प्रकारचं निवेदन देऊन पोहोचवतील. बैठक लावली जाईल अशी मी अपेक्षा करतो. नाही लावली तर महाराष्ट्रामध्ये 100% लगेच आम्ही आंदोलन एक दुसरं घेणार आहे. महाराष्ट्रातून दुसरा एक जिल्हा घेणार, त्या विभागामध्ये सुद्धा असा मोर्चा निघेल. कृषी अधिकारी असतील त्यांच्यावर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन कृषी अधिकाऱ्यांना घेराव घातला जाईल आणि रस्त्यावर आंदोलन तीव्र केलं जाईल, अशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहोत.
किती दिवसामध्ये ही बैठक लावली पाहिजे असं
आमची अपेक्षा आहे की महिनाभराच्या आत निर्णय घ्यावा, तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. आता जिल्हाधिकारी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार, कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालणार, तो पण निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे.
Thank you.
तर असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, या प्रश्नांवरती हा मोर्चा काढण्यात आलेला होता. नाशिकमधील सर्व तालुक्यांतून मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठ्या संख्येने हा मोर्चा सहभागी झाले होते. विशेषतः शेतकरी, आदिवासी, महिला, विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. नाशिक तालुका प्रामुख्यानं नाशिक शहरालगत असल्याने नाशिक तालुका व देवळाली विधानसभा यावरती मोठी जबाबदारी देण्यात आली होती आणि आम्ही ही जबाबदारी समर्थपणे पेलत या मोर्चात महत्त्वाची भूमिका निभावली आणि हा मोर्चा यशस्वी केला. शरद पवार साहेबांच्या भाषणाने या मोर्चाची सांगता झाली आणि हा मोर्चा यशस्वी झाला. धन्यवाद.
आज आपण बघताय की माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे वयाच्या 84 वर्षी सुद्धा यावेळी रस्त्यावरची लढाई लढत आहेत आणि आम्हाला सर्व नाशिककरांना गर्व आहे की आम्ही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही रस्त्यावरची शेतकऱ्यांसाठीची लढाई लढतोय. आम्ही स्वतःला नशिबान समजतो की साहेबांची आम्हाला या लढाईमध्ये साथ मिळते. आज आपण शेतकऱ्यांचे प्रश्न बघता, द्राक्ष, कांदा, कापूस, सोयाबीन या सर्वांचे प्रश्न आवाज आहे. चाळींमध्ये कांदा सरतोय, द्राक्षाला भाव नाही. 40 वर्षापूर्वी द्राक्षाला 25 रुपयेच भाव होता आणि आजही तोच भाव आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे, अनेक आत्महत्या आज शेतकऱ्यांच्या होत आहे. सरकारने दिलेला सातबारा कराचा जो काही आश्वासन होतं ते काही त्यांनी पूर्ण केलं नाही आणि त्या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आज शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमची नाशिक जिल्ह्याची जी टीम आहे, दत्तूदादा पाटील असतील, गजानन नाना शेलार असतील, लक्ष्मण दादा मंडले असतील, गोकुळशेठ पिंगळे असतील, संतोष भाऊ गायधनी असतील, अशोक भाऊ पाळदे असतील, हे अश्विनीताई झोंबड असतील. आज आम्ही आमच्या सर्व टीमने देवळाली मतदारसंघाच्या या मोर्चामध्ये सहभागी झालो, याचा आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आणि निश्चितच आम्ही या मोर्चाचं जे हेतू होता तो साध्य केल्याशिवाय राहणार नाही, अशी आज आम्ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
एकतर शेतकऱ्याला जे काही आश्वासनं दिली गेली होती त्याच्यामध्ये कर्जमाफी ही प्रमुख मागणी ही शेतकऱ्याची सुद्धा आहे आणि सरकारमध्ये आज जे कोणी नेते आहेत त्यांनी सुद्धा ही मागणी, नाही तर मागणीपेक्षा आश्वासन इलेक्शनपूर्वी दिलं होतं, पण अजूनपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. भावांतर योजना, कांदा पीक असेल, टमॅटो असेल, द्राक्ष, त्याच्याचबरोबर सोयाबीन, कपाशी या सर्व शेतीमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि ह्याच्याबरोबर काही इतरही विषय आम्ही सर्वांनी घेतलेले आहेत. एक महत्त्वाचा विषय आपण सर्वांनी समजून घ्या की सरकार काय करतंय. सरकार सामान्य लोकांकडे दुर्लक्ष करतंय आणि मग एखाद्या नेत्याची प्रसिद्धी करण्यासाठी 40-40, 50-50, 100-100 कोटी रुपये खर्च करून जाहिराती करतात. जाहिराती करून एखाद्या व्यक्ती नटवरलाल होऊ शकतो, पण लोकनेता होऊ शकत नाही. लोकनेता जर व्हायचं असेल तर लोकांच्या मागण्या समजून घेऊन, लोकांच्या मागण्यांवर लक्ष देऊन त्या सोडवल्या पाहिजे, त्या अडचणी सोडवल्या पाहिजे, असे आमचं सगळ्यांचं मत आहे.
तुम्ही म्हणतात मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांनी पाळलं नाही, आता प्रशासन आणि मुख्यमंत्री पाळतील असं वाटतं का?
नाही, एक तर मुख्यमंत्र्यांनी पाळलेलं नाही, अजितदादांनी पाळलेलं नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी पाळलेलं नाही आणि एक नाही असे अनेक आश्वासन आहेत.
हो.
लाडक्या बहिणींना सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हे लोक काय करतात, एखादा सेलिब्रिटी कसा असतो नाही तर एखादा नाटककार कसा असतो, फक्त ॲक्टिंग करतात, आम्ही हे करू ते करू, पण दुर्दैव असं काहीच लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि आत्तासुद्धा आपण बोलतोय, आता मराठवाड्यामध्ये खानदेशचा काही भाग, अहिल्यानगरचा काही भाग खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, नुकसान झालेलं आहे. अंदाजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात 3 लाख हेक्टरचं नुकसान झालं होतं, आत्तापर्यंत 10 लाख हेक्टरपर्यंत गेलं असेल. मेमध्ये अवकाळी पाऊस झाला तेव्हा 12 लाख हेक्टरचं नुकसान झालं होतं. कुठल्याच शेतकऱ्याला या नुकसानाची भरपाई झालेली नाही. आणि दुर्दैवाचं भरपाईच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं, निकष बदलले. पूर्वी जी इलेक्शनच्या आधीची भरपाई होती, निम्म्याने भरपाई आता कमी केली आहे. त्याच्याचबरोबर विम्याच्या बाबतीत सुद्धा काही निकष, 4 निकष काढून टाकलेले आहेत. त्यामुळे कुठेही शेतकऱ्याला मदत या सरकारकडे होईल असं वाटत नाही. पण तरीसुद्धा काही दिवसांची मुदत ही सरकारला आम्ही दिली, नाही तर मग परत एकदा असाच नाही तर ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठा मोर्चा हा मराठवाडा नाहीतर इतर भागामध्ये पवार साहेब आणि एकनाथ आपले जे शशिकांतजी शिंदे साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आम्ही सर्वजण काढू.
मराठवाडा.
बोला ना. आज आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा, महामोर्चा याचं आयोजन झालं. या ठिकाणी लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित राहिले. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांसाठी सरकारपुढे आवाज उठवण्याचं काम पवार साहेबांनी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, शेतकरी हिताचे जे प्रश्न आहेत, शेतकरी आज जो कर्जबाजारी आहे, शासनाने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते आश्वासन पूर्ण केलं नाही. दुधाला अनुदान देण्याचं आश्वासन केलं होतं, तेही त्यांनी पूर्ण केलं नाही. कांद्याचं अनुदान जे आहे ते कांद्याचं अनुदान सुद्धा योग्य पद्धतीने ते देत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव, सोयाबीनचा हमीभाव होता तो पण शेतकऱ्यांना दिला नाही. आणि पीक विमा 1 रुपयामध्ये पीक विमा योजना होती शेतकऱ्यांची, ती पण बंद केली. असं सर्व बाजूंनी शेतकऱ्यांना आणि अतिवृष्टी या सर्व बाजूंनी शेतकरी हा ग्रासलेला आहे. आणि या अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे आणि त्यासाठी एक आमचा 85 वर्षाचा संघर्ष होता योद्धा आज रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या हिताच्या मागणीसाठी आवाज उठवलेला आहे. आम्ही आता या ठिकाणी पवार साहेब, आदरणीय पवार साहेब, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, त्याचनंतर माननीय गजानन नाना शेलार, त्यानंतर गोकुळदादा पिंगळे, असे आमचे जे शिष्टमंडळ आहे पवार साहेबांबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे रोहितदादा पवार, त्यानंतर आमचे जवळजवळ आमचे भगरे सर, खासदार भगरे सर, सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर आमचे लंकेश खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब, असे आमचे जवळजवळ एकूण या ठिकाणी नाशिक येथे सर्व खासदार उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पक्षाच्या महिला पदाधिकारी, त्याचनंतर पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर आमच्या ह्या मोर्चासाठी काही तालुका अध्यक्षांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. येवला तालुक्यातील तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, त्याचबरोबर नाशिक तालुक्यातले संतोष गायधनी यांचं जे काम आहे या ठिकाणी मी नमूदपणे या ठिकाणी आजच्या मोर्चाला त्यांनी खूप संख्येने, हजारो संख्येने या ठिकाणी पब्लिक आलेले, लोक आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमच्या अश्विनीताई तुंबाड ह्या पण छान काम करतात. मी विधानसभा अध्यक्ष येवला शिंदे मॅडम या ठिकाणी आज आमच्या येवलेकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री आणि पुरुष या मोर्चासाठी उपस्थित राहिलेले. त्याचप्रमाणे या नाशिक शहराचा जो कारभार बघता आमच्या शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष आमले सौ अनिताताई तांबले यांचं पण या ठिकाणी या सर्व मोर्चासाठी अगदी योगदान मोलाचं आहे. अशा प्रकारे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय मोलाचं आणि मोठं योगदान या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद. हो.